मोहरमच्या आठवी निमित्त ahmednagar शहरातील कोठला येथील मस्तानशहा चौकात संजरी फाउंडेशनच्या वतीनं महाप्रसाद वाटप करण्यात आलंय. मोहरम आठवी निमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही ahmednagar शहरातील संजरी फाउंडेशनच्या वतीने महाप्रसाद वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. ahmednagar शहरातील कोठला परिसरातील मस्तानशहा चौक येथे संजरी फाउंडेशनच्या वतीनं हा महाप्रसाद वाटप कार्यक्रम संपन्न झाला. संजरी फाउंडेशन गेल्या 16 वर्षापासून या सामाजिक कार्यात अग्रेसर आहे. कोरोना काळात मोठ्या प्रमाणात रक्तदान तसेच गरजू आणि वंचित विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप, अन्नदान असे विविध समाजोपयोगी उपक्रम संजरी फाउंडेशन सातत्यानं राबवत असतात. सामाजिक एकात्मतेचं दर्शन या फाउंडेशनच्या उपक्रमातून घडते. अन्नदान हे पुण्याचं काम असून हा उपक्रम राबवून संजरी फाउंडेशनने एक चांगला पायंडा निर्माण केलाय. भाविकांसह गरजूवंतांना देखील महाप्रसाद पोहोचवण्याचं काम संजरी फाउंडेशन करत आहे. या भंडाऱ्याच्या माध्यमातून अनेक गरजूंना आधार देखील मिळतोय. संजरी फाउंडेशनच्या वतीनं सांगण्यात आले की प्रशासनाने गणेशोत्सव, मोहरम, शिवजयंती या सार्वजनिक कार्यक्रमात विविध मंडळ, ट्रस्ट, युवक सहभागी होत असतात. त्यांच्या या सामाजिक कार्याला प्रशासनानं बक्षीस देऊन सन्मानित करावे, जेणेकरून युवकांच्या सामाजिक कार्याला प्रोत्साहन मिळेल आणि आणखी जोमानं सामाजिक कार्यात ते अग्रेसर होतील, असं फाउंडेशनच्या वतीनं सांगण्यात आलंय. यावेळी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मित्र परिवार उपस्थित होते.
अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. ज़िंदगी ज़िंदा दिली का नाम है, मुर्दा दिल क्या खाक जिया करते हैं. माशाअल्लाह, आज बरोज़ पीर 15 जुलाई 2024 बाद नमाज ज़ोहर मस्तान शाह चौक में संजरी फाउंडेशन और उनके तमाम ज़िम्मेदारान मेंबरान की जानिब से लंगर का भंडारे का एहतमाम किया गया है. माशाअल्लाह, बड़ी खुशी की बात है और इन्होंने संदेश दिया है कि हम हुसैनी हैं और हुसैनी काम करके हम दुनिया वालों को बता देना चाहते हैं कि ज़िंदगी ज़िंदा दिली का नाम है, मुर्दा दिल क्या खाक जिया करते हैं. क्योंकि नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि भूखे को खाना खिलाना, पेट भरकर खाना खिलाना, ये सबसे बेहतरीन अमल है. इसलिए मैं ये तमाम ज़िम्मेदारान और मेंबरान, इन्हें मैं मुबारकबाद पेश करूँगा कि इन्होंने बहुत अच्छा काम किया है. माशाअल्लाह, अल्लाह इन्हें सलामत रखे, इन्हें हर तरह की तरक्की खुशहाली अता फरमाए, आमीन.
ahmednagar Kotla road Sanjani group आज 8वी मोहरमची तारीख आहे. सार्वजनिक आमदार भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. हे कमीत कमी 11-12 वर्षांनी संजरी ग्रुपतर्फे दरवर्षी होतो.
बाकी ह्याच्यामध्ये प्रशासनाकडून हे का दरवर्षी भंडारा जो हे आमची संजरी ग्रुपचे जो पोर आहे हे वैयक्तिक आपले पैसे टाकून सार्वजनिक काम करतात, तर प्रशासनाने यांना कमीत कमी एक सन्मानपत्र देण्यात यावे. हे कमीत कमी पाचही वर्षे हे बोलायचं आहे का यांना काय नाही, फक्त कागदाचा तुकडा द्या का जेणेकरून प्रत्येक वर्षाला समाजामध्ये अजून किती चांगलं काम करता येईल असं प्रत्येक यंग पार्ट्याला, तरुण मंडळ, गणेश मंडळ असेल किंवा मोहरमचे यंग पार्ट्या असेल, यांना चांगलं संदेश जाईल. आज समाजामध्ये आमचे ऐतिहासिक ahmednagar शहरामध्ये ऐतिहासिक कामाला अजून याला मार्ग लागेल. जय हिंद, जय maharashtra, शहर ahmednagar.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
Phone 9850200017.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce girls high school, station road, ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.